नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे राजुच्या आयुष्यातील एक भयंकर घटना. कथेचे मूळ नाव आहे गटारी अमावस्या, एक सत्य घटना. कथेचे लेखक आहेत कुमार. कथेला आता सुरुवात करू. नमस्कार, माझं नाव गणेश आहे आणि मी सातारचा राहणार आहे. सदर घटना साधारण 1999 मधील आहे. तेव्हा मी 20 वर्षांचा होतो आणि मिरजेत कॉलेजला शिकायला होतो. तिकडे असलेल्या वसतिगृहात माझी ओळख राजू आणि बापूसोबत झाली आणि आमची चांगली गट्टी जमली. कॉलेजमध्ये, हॉस्टेलमध्ये आम्ही एकत्रच असायचो. बाहेर फिरायला सुद्धा आम्ही एकत्रच जायचो. तेव्हा आम्ही तरुण होतो, अंगात रग होती. आम्हाला नुकतंच समजलं होतं की दीप अमावस्या गटारी अमावस्येला साजरी केली जाते. तसे आम्ही सुद्धा प्लॅन केला आणि ठरवलं की आपण सुद्धा गटारी अमावस्येला पार्टी करायची. इकडे हॉस्टेलमध्ये पार्टी करणं अर्थातच शक्य नसल्यानं आम्ही माझ्या गावी जायचं ठरवलं. तिकडे शेतामध्ये आमचं एक घर आहे जिकडे कोणीही नसतं. वडील मी 15 वर्षांचा असतानाच गेले, त्यामुळे भावावर सर्व भार आला. शेतीमधून जास्त उत्पन्न निघत नसल्याने त्याने शहराचा रस्ता धरला होता. आई एकटी गावी राहून शेती पाहत होती. मध्ये मध्ये मी तिच्या सोबत असायचो, पण आता अभ्यासामुळे मला सुद्धा गावी यायला जमत नव्हतं. अमावस्या शुक्रवारी होती, त्यामुळे गुरुवारी रात्री निघायचं आणि शुक्रवारी पार्टी करून रविवारी परत शहरात यायचं असं आमचं ठरलं. आणि ठरल्याप्रमाणे जसे कॉलेज सुटले तसे आम्ही गावी जायला निघालो. रात्री साधारण 9:30 वाजेपर्यंत आम्ही घरी पोचलो. मी आईची बापू आणि राजूशी ओळख करून दिली आणि उद्या रात्री आम्ही शेतातल्या घरात नॉनव्हेज पार्टी करणार आहोत हे सुद्धा आईला सांगितलं. आईला माहीत नव्हतं की आम्ही सोबत दारू सुद्धा पिणार होतो. आम्ही दारू आमच्या सोबतच घेऊन आलो होतो. आम्ही दुपारपासून सर्व तयारी केली. एक कोंबडी सोलून आणली. तिखट, मीठ, चुलीसाठी सरपण, तेल, पाणी अशी सर्व सोय करून आमची स्वारी निघाली.
आम्ही चिकन रस्सा करणार होतो आणि आई घरून भाकऱ्या देणार होती. संध्याकाळी आमचं जेवण बनवण्याची तयारी सुरू झाली. रात्री 7च्या आत आम्हाला सर्व आवरून बसायचं होतं. मंद आवाजातील संगीत लावून आम्ही जेवण तयार करत होतो. तसे अचानक बाहेर अंधारून आलं. जोरदार वीज चमकली आणि मुसळधार पावसाला सुरुवात झाली. वाह, क्या बात है! पाऊस, दारू आणि आपली नॉनव्हेज पार्टी, राजू म्हणाला. आम्ही दोघांनी हसूनच त्याच्या बोलण्याला दुजोरा दिला. काहीच वेळात जेवण तयार झालं. तसे आम्ही बाटल्या उघडल्या. ही आमची पहिलीच वेळ असल्यानं तो पहिलाच जळजळीत घोट घशाखाली उतरवताना आमची प्रत्येकाची तोंड वाकडीच झाली होती. आम्हाला माहीत होतं की आमच्याकडून अर्धी बाटली सुद्धा संपणार नाही. गप्पा, गाणी आणि नाच ह्यामध्ये रात्रीचे 10 कधी वाजले हे आम्हाला समजलं सुद्धा नाही. साधारण 1च्या सुमारास आम्ही नाचत असताना मला खिडकीतून कोणीतरी डोकावून पाहत आहे असा भास झाला. हा भास 1-2 वेळा नाही तर चांगले 5-6 वेळा झाला. आधी वाटलं दरवाजा उघडून खरंच कोणी आहे का ते पाहावं, पण नंतर मी त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. 2 बाटल्यांपैकी पहिली बाटली अर्धी झाली होती आणि आम्ही सर्व त्या अर्ध्या बाटलीमध्येच पूर्ण हवेत होतो. बाहेर पावसाचा जोर वाढतच चालला होता आणि अशातच राजूला जोराची लघुशंका आली. पावसात छत्री घेऊन तो बाहेर गेला. 15 मिनिटं झाली तरी अजून राजू आला कसा नाही हे लक्षात येताच मी आणि बापू आम्ही दोघे सुद्धा घराच्या मागील बाजूस पोचलो. हवेत चांगलाच गारवा होता. बाहेर रातकिड्यांचा आवाज, लांबून येणारा घुबडाचा चित्कार आणि मुसळधार पाऊस असं काहीसं भीतीदायक वातावरण झालं होतं. मी जर एकटा असतो तर आमच्या शेतातील घरात कधीच गेलो नसतो. माझ्याजवळ विजेरी होती. मी विजेरीचा प्रकाश सर्वत्र टाकला. तसे मला एका ठिकाणी राजू पाठमोरा उभा असलेला दिसला. तसे त्याला पाहून मी आवाज दिला, राजू, ए राजू, अरे झालं का नाही? 15 मिनिटं झाली उभा आहेस, नक्की काय करतोयस? मी ओरडून विचारलं. राजू, अरे बाबा, आधीच पाऊस पडतोय, तू त्यात अजून भर नको घालूस, बापू जोरात हसून म्हणाला.
तुम्ही चला, मी आलोच, राजू म्हणाला आणि त्याला लवकर आत ये असं सांगून मी आणि बापू आत निघून गेलो. काहीच वेळात राजू सुद्धा आमच्या मागे आत आला. त्याने बाटली घेतली, स्वतःसाठी एक ग्लास भरला आणि एका दमात तो रिकामा केला. त्यानंतर लगेच दुसरा पेक त्याने भरला आणि तो सुद्धा त्याने घशाखाली उतरवला. पुन्हा तिसरा, असे करत त्याने संपूर्ण बाटली रिकामी केली. आम्ही त्याच्याकडे आश्चर्याने पाहतच राहिलो. त्याची हालचाल, त्याचे हावभाव आम्हाला जरा विचित्रच वाटत होते. काय रे बाबा, ठीक आहेस ना? काय झालं काय तुला अचानक? मी म्हणालो. पूर्ण बाटली रिकामी केली? आधीपासूनच सवय होती का काय तुला? बापूनं हसतच विचारलं. तसे राजूने बापूकडे खुनशी नजरेनं पाहिलं आणि म्हणाला, अय, जास्त शानपणा करू नकोस, लय दिवसांनी दारू मिळाली हाय मला. चल ती दुसरी बाटली पण दे. राजूचा आवाज बदलला होता. तो जाडा आणि भसाडा येत होता. राजू, अरे तुला काय झालंय? तू असा का बोलतोयस? मी त्याच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. अय पोरा, आती अंगाशी नको येऊ. बाटली देतो का फोडू तुझ्या टाळक्यात ही रिकामी बाटली? त्याचा आवाज अजून सुद्धा तसाच येत होता. त्याचे डोळे लाल झाले होते, जणू त्याच्या डोळ्यात रक्त उतरलं होतं. बापूनं त्याच्याकडे दुसरी बाटली सरकवली. तसे राजूने ते झाकण उघडून थेट तोंडाला लावली आणि आधाशासारखी घटाघटा सर्व बाटली रिकामी केली. राजू यार, मस्करी बास झाली, अजून प्यायलास तर उगीच त्रास होईल तुला, मी त्याला समजावत म्हणालो. तसं त्याने वर पाहिलं. त्याचे डोळे काहीतरी विचित्रच वाटत होते. त्याची भुबुळं सामान्य आकारापेक्षा मोठी वाटत होती. एक विक्षिप्त हास्य करत तो म्हणाला, तुम्हा पोरांना काय समजणार दारू म्हणजे काय? अरे अमृत हाय ते. मेलेला माणूस भी जिवंत होऊ शकतं त्याच्या वासानं. आणि चिकन, वाह, वास तर लय भारी येऊन राहिला हाय. लय दिवसाचा उपाशी हाय मी, आज काही शिल्लक ठेवणार नाही. असं बोलून त्याने आधाशासारखे चिकन आणि सर्व भाकऱ्या फस्त केल्या. मला अजून दारू आणि चिकन पाहिजे हाय, आणि नाही मिळालं तर मी तुमचा खून करीन, राजू त्याच आवाजात बोलला. त्याचा असा विचित्र अवतार पाहून आम्हा दोघांची भीतीनं गाळणच उडाली होती, कारण आता चिकन आणि दारू दोन्ही संपलं होतं.
राजू, अरे ते चिकन आणि दारू संपलीये, मी घाबरत म्हणालो. काय, दोन्ही संपलं? पण मला हवं हाय. जा, कुठून पण घेऊन ये, नाहीतर तुझा हा मित्र जिवंत नाही राहणार. जा, चल सुट, जोरात ओरडून राजू म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून आम्ही खूप घाबरलो. रात्रीच्या त्या पावसात मी घरी आलो आणि दार वाजवलं. तसे आईने दरवाजा उघडला आणि पाहिले तर मी भिजत दारात उभा होतो. अरे गण्या, काय रे, काय झालं? एवढ्या रातच्याला अन ते बी भिजत आलायस? आईनं काळजीनं विचारलं. मी आईला तिकडं जे काही घडलं होतं ते सर्व सांगितलं. नालायका, हे धंदे करता काय तुम्ही? असे बोलून आईने चांगले 4-5 रट्टे माझ्या पाठीवर ठेवून दिले. आई, तुला हवं तेवढं मार, पण ते राजूला काय झालंय बघ ना, मी घाबरत रडतच म्हणालो. अरे तुझ्या सांगण्यावरून असं वाटतं हाय की त्याला झपाटलं हाय. आज अवसेची रात हाय, तुम्ही चिकन केलं, दारू प्यायली, कोणीतरी लागला असेल माग, दुसरं काय? आता ह्यातून फक्त शिवा भगतच वाट काढू शकतो, आई असे बोलली आणि आम्ही गावच्या भक्ताकडे गेलो आणि त्याला घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तुझ्या सांगण्यावरून तरी असं वाटतं आहे की ते जे कोणी आहे ते तुमच्यावर पाळत ठेवून होतं आणि तुमच्यामधील कोणी घराबाहेर पडतं आहे का त्याची वाट पाहत होतं. कारण तसं झालं तर आणि तरच त्या शक्तीला, त्या आत्म्याला शरीर धारण करता येतं. एक काम कर, तू तिकडे जा आणि सांग की दारू नाही मिळाली. असं केल्यानं ते जे कोणी असेल ते चवताळून उठेल आणि तुझ्यावर हल्ला करेल, आणि जेव्हा ते हल्ला करेल तेव्हा मी येईन, कारण त्याचं लक्ष नसताना मला यावं लागेल, नाहीतर तो तुझ्या मित्राला मारू शकतो. जा तू, पुढे मी पाहून घेईन, शिवा भगत म्हणाला आणि सर्व सामान घेऊन तो आमच्या बरोबर यायला निघाला. पावसाने उसंत घेतली होती, पण बोचरा वारा अंगावर शहारे आणत होता. मी पुढे आणि आई आणि भगत माझ्या मागे असे आम्ही निघालो होतो. काहीच वेळात आम्ही सगळे आमच्या शेतातल्या घराजवळ पोचलो. मी दार उघडून आत प्रवेश केला आणि समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिकडे सर्व भांडी अस्ताव्यस्त पडली होती आणि राजू एका कोपऱ्यात बसून कोंबडीचे हाड चावून खात होता. एका कोपऱ्यात त्याच्या समोर बापू बसला होता. तो खूप घाबरला होता.
आणलं का दारू आणि चिकन? त्यानं त्याच भसाड्या आवाजात विचारलं. नाही मिळालं, मी घाबरत म्हणालो. काय नाही मिळालं? आता तुमचं काही खरं नाही, असं बोलून राजू माझ्या दिशेनं पुढे सरकू लागला. तसे एक विभूती राजूच्या चेहऱ्यावर पडली आणि अंगावर कोणीतरी जळते निखारे टाकल्यासारखं तो ओरडू लागला. पोरापासून लांब उभं राहायचं, शिवा पुढे येत म्हणाला. होय, कोण तू? मुकाट्यानं निघ इकडून, नाहीतर. राजूनं त्याच भसाड्या आवाजात विचारलं. नाहीतर काय करणार तू? लक्षात ठेव, तू काहीही करू शकत नाहीस, असे बोलून शिवाने काही काळे उडीद मंत्रून राजूच्या दिशेनं टाकले. तसे राजू प्रचंड आवाजात ओरडू लागला. त्याला खूप वेदना होत आहेत असं वाटत होतं. कोण आहेस तू आणि ह्या पोराच्या शरीराला का धरलं आहे ते सांग. सांग, नाहीतर ह्याच्याच शरीरात तुला भस्म करतो, शिवा चिडून म्हणाला. मी नाही सांगणार, राजू त्याच आवाजात म्हणाला आणि तो जोर जोरात हसू लागला. तू असं नाही ऐकणार तर थांब, तुला दाखवतो, असे म्हणून भगतने पुन्हा एकदा त्याच्या अंगावर ते काळे उडीद टाकले. तसे राजू जोर जोरात ओरडू लागला. थांबा, नका टाकू ते माझ्या अंगावर, मी सांगतो, मी सांगतो, राजू त्याच आवाजात म्हणाला. माझं नाव विलास हाय. मी शेजारच्या गावात राहत होतो. मला दारूचं व्यसन होतं आणि त्यामुळं मला माझ्या बायको आणि मुलीनं घरातून बाहेर काढलं होतं. मी फिरत ह्या गावात आलो, पण दारू मिळाली नाही म्हणून माझे हातपाय कापू लागले. बायकोनं कमवून आणलेल्या पैशांवर मी दारू प्यायचो. कामाची सवय नव्हती आणि इकडे शेतात काम करून दारू एवढे पैसे जमा होत नव्हते. मी माझ्या जीवनाला कंटाळलो आणि ह्या घराच्या मागे जी झाडी आहे तिकडे जाऊन मी गळफास घेऊन जीव दिला. मृत्यूनंतर सुद्धा मला मुक्ती मिळाली नाही. तेव्हापासून मी इकडेच भटकतो. खूप महिन्यांनंतर आज रात्री मला दारूचा वास आला. मी या घराच्या बाहेर आलो. आत डोकवून पाहिलं तर चिकन आणि दारूची पार्टी सुरू होती. मी आत जाण्याचा प्रयत्न केला, पण मी आत जाऊ शकत नव्हतो. म्हणून मी ह्यांच्यातलं कुणी बाहेर येतं का ते पाहू लागलो आणि मग हा पोरगा आला आणि ह्याच्या शरीराचा मी ताबा घेतला आणि त्याचं शरीर वापरून मी दारू प्यायली आणि चिकन खाल्लं. पण माझी दारूची तहान अजून भागलेली नाही. मला अजून दारू हवी आहे. राजूनं सर्व कथा त्याच भसाड्या आवाजामध्ये सांगितली.
म्हणून तू या पोरांना वेठीला धरलं? चल, ह्या पोराचा पिच्छा सोड आणि निघ इथून, पुन्हा कधी इकडं यायचं नाही, रागात शिवा म्हणाला. नाही, मी नाही सोडणार, मला दारू हवी हाय, राजू भसाड्या आवाजात म्हणाला. नाही सोडणार? ठीक आहे, हे घे, असं बोलून शिवाने हातातील विभूती पुन्हा राजूवर टाकली. तसे राजू जोर जोरात ओरडू लागला. जातो जातो मी, पण मला त्रास देऊ नका, असे बोलून एक काळी सावली राजूच्या शरीरातून बाहेर पडताना आम्हाला दिसली आणि राजू जमिनीवर कोसळला. शिवाने ती पूर्ण जागा मंत्राने बांधून टाकली, जेणेकरून विलास पुन्हा या जागेत फिरकणार नाही. सकाळी साधारण 10 वाजता राजूला जाग आली. खूप दारू प्यायल्याने त्याचे डोके जड झाले होते. कसे बसे डोके पकडून तो उठला. आम्ही त्याला घडलेला सर्व प्रसंग सांगितला. तसे त्याचे डोळे भीतीने मोठे झाले होते. राजू बोलू लागला, मी जेव्हा बाहेर लघुशंकेसाठी गेलो होतो तेव्हा मला तिकडे एक काळी सावली दिसली. काही समजण्याच्या आत ती माझ्या दिशेनं आली. मला असं जाणवलं की काहीतरी माझ्या शरीरात जात आहे. ह्याचा अर्थ ती माझ्या शरीरात प्रवेश करत होती. त्यानंतर मला काय घडलं काहीच समजलं नाही. आत्ता तुम्ही सांगितलं तेव्हा सगळं समजलं की मला काय झालं होतं, राजू आपले दुखरे डोके चोळत म्हणाला. शिवा भगतच्या मदतीने आणि देवाच्या कृपेने आम्ही त्या भयंकर प्रसंगातून वाचलो होतो. त्या प्रसंगानंतर घरी मला खूप सुनावलं गेलं आणि माझ्याकडे पर्याय नसल्याने मी ते निमूटपणे ऐकून घेतलं. त्या भयंकर प्रसंगानंतर आजपर्यंत ना मी कधी दारू प्यायली ना गटारी अमावस्येला कधी पार्टी केली. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद. सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.